नमस्कार आम्ही आता सध्या रोडेवाडी फाटी येथे आहेत मला सर्व नागरिकांना शेतकऱ्यांना विनंती करायची की आपल्या परिसरामध्ये पिंपरखेड जांभूतमध्ये गेल्या वीस दिवसामध्ये तीन व्यक्तींचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आणि जनावर गेली त्याचप्रमाणे माणसं देखील जखमी झाली ही परिस्थिती प्रत्येक गावागावची म्हणून कायमस्वरूपी सरकारला जाग आणण्याकरता उद्या सकाळी सोम सोमवारी बरोबर दहा वाजता आपण सर्वांनी नंदी चौक औसरीपाटा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हे आपल्याला कळकळीत विनंती गाव बन ठेवा आणि सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घ्या एवढीच विनंती पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे कारण ओसा ऊसा जुन्नर आंबेगाव शिरूर खेडमध्ये कमी थोड्या प्रमाणात परंतु जुन्नर आंबेगाव आणि शिरूर शेजारी पारळ असेल अशा सगळ्या महत्वाच्या ठिकाणावरून सर्व शेतकऱ्यांनी उद्या दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस सकाळी ठीक दहा वाजता आपण सर्वांनी जो मोठा आपला नॅशले हवे पुन्हा नाशिक त्याच्या अवसारी फाटावर आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमा व्हायचं आहे कारण आता प्रत्येक घरातला माणूस आता सावध म्हणून टिपायला लागलेला आता ह्या बिबट्या ह्या बिबट्याला आपण आतापर्यंत खूप लाडवून ठेवलं आणि त्याला आपल्याला असं वाटलं की चला ठीक आहे आपल्याला तो वावरतो आपल्या अंगावर तो येणार नाही पण त्यांनी आधी ससे नंतर कुत्री नंतर वासरं आणि आता माणूस असं काहीच त्याने ठेवलेलं नाही त्यामुळे माझी विनंती आहे ही लढाई जी लढतोय ती आता आपल्या सर्वांच्या जिवितासाठी ही जिवितांची लढाई आहे आणि या संघर्षामध्ये आता इथं कुठं एकही बळी जाऊन द्यायचं नसेल तर शासनाला ह्या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीरपणे त्याची दखल घ्यावी लागेल आणि हो उपाययोजनेसाठी तो शेड्यूल वनमध्ये आम्हाला घेर दिला नाही त्याला गोळ्या मारायची कायमस्वरूपी परवानगी दिली पाहिजे आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये सगळे बिबटे ते तो तो मारा किंवा ते उचलून तुम्हाला जितक्या लवकर तुम्हाला जितक्या लवकर त्याला बिबट निवारण केंद्रामध्ये टाकता येईल त्याची तुम्ही एक पूर्व तयारी तीन महिन्याच्या आतमध्ये केली पाहिजे पंधरा दिवसात हे उचलले पाहिजेत इथून पुढे एकही मनुष्याचा बळी हा आमच्या जिल्ह्याला किंबोना महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला तो आता इथं सर होणार नाही शासनाला ताकीद देण्यासाठी आणि पॉलिसीच्या बाबतीमध्ये बदल करण्यासाठी करो किंवा मरो अशा इशाऱ्यावर आपल्याला उद्याचं हे आंदोलन छणावं लागेल आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी हातातली सडी कामं बांध ठेवून गाव बंद करून आपण या निर्णयाच्या बाबतीमध्ये शासनाला भाग पाडण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं जीविताचं संरक्षण करण्यासाठी आज ज्याच्या घरामध्ये जे दुःख आहे ना त्याला माझे ते दुःख केवढं त्याच्या आयुष्याला आलेलं आहे त्याच्या वाट्याला हे दुःख उद्या तुमच्या माझ्या घरामध्ये आपले लहान लहान मुलं जाऊ शकतात आपल्या घरातले एखादी बघणे जाऊ शकते त्यामुळे आता हे तुझं माझं न करता ही सामूहिक लढाई आपल्या सर्वांची आहे हे लक्षात घेऊन ही लढाई लढली पाहिजे त्याच्यासाठी मी स्वतः आमदार शरद सोरोणे जुन्नर विधानसभा मी स्वतः ह्या असलेल्या प्रक्रियेमध्ये उतरणार आहे आपण सर्व शेतकरी बांधवांनी वेळात वेळ काढून सगळी कामं बांध ठेवून एक दिवस मात्र स्वतःसाठी त्यासाठी त्या आंदोलनात सहभागी करायला व्हायला या आम्ही आपल्या सर्वांची वाट पाहतोय धन्यवाद जयश आपल्या परिसरामध्ये आज पिंपरखेड या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे बिबट्यांनी हल्ला करून जवळजवळ तिसरा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे त्या निषेधार्थ उद्या पुणानाशिक हायवे भोरवाडी या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे आपण सगळ्या ग्रामस्थांनी गावागावातल्या ग्रामस्थांनी गावा स्वतःच्या गावामध्ये निषेध म्हणून गाव बंद करावं व त्या आंदोल आंदोलनात सकाळी दहा वाजता हजर राहावं ही नम्र विनंती